कृषी विभागाकडून नवीन अवजार खरेदी करण्याकरिता निवड झाल्याचा मेसेज आला. 10 दिवसांमध्ये कागदपत्रे अपलोड करावी असे सांगण्यात आले. आता कोणकोणती कागदपत्रे अपलोड करायची हे तुम्हाला माहिती नसेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. नमस्कार मित्रांनो, कृषी मित्र महाराष्ट्राच्या yojana या सिरीजमध्ये आज आपण समजून घेणार आहोत कृषी विभागाच्या योजनेकरिता निवड झाल्यानंतर कोणकोणती कागदपत्रे अपलोड करावी याबद्दलची संपूर्ण माहिती. कृषी विभागाच्या अभियांत्रिकी योजनेकरिता तुमची निवड झाल्यापासून तर तुमच्या खात्यात अनुदान जमा होईपर्यंत तुम्हाला दोन वेळेला विविध कागदपत्रे अपलोड करणे आवश्यक असते. पहिले पूर्वसंमती मिळवण्याकरिता काही कागदपत्रे अपलोड करावी लागतात. दुसऱ्यांदा अवजार खरेदी केल्यानंतर त्याची देयके सादर करण्याकरिता काही कागदपत्रे अपलोड करावी लागतात. याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. कृषी विभागाच्या अभियांत्रिकी योजनेकरिता निवड झाल्याबद्दलचा मेसेज आल्यावर तुम्हाला पूर्वसंमती मिळवण्याकरिता तुमची निवड ज्या घटकासाठी झालेली आहे, जसे की ट्रॅक्टर, रोटावेटर किंवा पेरणी यंत्र, त्याचे कोटेशन अपलोड करावे. त्यानंतर जे यंत्र तुम्ही खरेदी करणार आहात त्याचा टेस्ट रिपोर्ट अपलोड करावा. आता तुम्ही म्हणाल की टेस्ट रिपोर्ट म्हणजे काय? तर केंद्र आणि राज्य शासनाच्या अधिकृत सक्षम संस्थांना, जसे की कृषी विद्यापीठ, हे या कृषी अवजारांचे रीतसर परीक्षण करून त्यांचे कार्यक्षम आणि चांगल्या गुणवत्तेचे असल्याबाबत दिलेले प्रमाणपत्र म्हणजे टेस्ट रिपोर्ट. तिसरे म्हणजे डीलर सर्टिफिकेट. ज्या विक्रेत्याकडून तुम्ही अवजार विकत घेत आहात तो अवजार कंपनीचा अधिकृत विक्रेता आहे त्याबद्दलचे प्रमाणपत्र म्हणजे डीलर सर्टिफिकेट. हे तीनही कागदपत्रे तुम्ही अवजार खरेदी करणार असाल त्या विक्रेत्याकडून तुम्हाला उपलब्ध होईल. जर तुम्ही ट्रॅक्टर चलित अवजार विकत घेत असाल, जसे की रोटावेटर किंवा कल्टिवेटर, तर ट्रॅक्टरचे RC book upload करणे बंधनकारक आहे. ज्यांची निवड झालेली आहे त्यांच्या नावाने RC book असेल तर उत्तम, किंवा त्यांच्या कुटुंबातील इतर व्यक्तीच्या नावाने RC असेल तरीही चालेल. आता इथे कुटुंबाची व्याख्या म्हणजे काय, तर पती, पत्नी आणि त्यांचे अविवाहित मूल यांच्यापैकी कोणाच्याही नावाने RC book असेल तरीही चालेल. तुम्हाला पूर्वसंमतीकरिता एवढीच कागदपत्रे अपलोड करायची आहे. तुमच्या farmer IDला तुमचा सातबारा व आठ ऑलरेडी लिंक करण्यात आलेला आहे, म्हणून सातबारा आठ अपलोड करण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला अनुदान हे DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पद्धतीने तुमच्या आधार कार्डला लिंक असलेल्या बँक अकाउंटमध्ये जमा होईल, म्हणून बँकेचे पासबुकही अपलोड करण्याची आवश्यकता नाही. ही कागदपत्रे सबमिट केल्यानंतर त्यांची छाननी होऊन तालुका कृषी अधिकारी कार्यालयातून तुम्हाला पूर्वसंमती मिळते. म्हणजे आता तुम्ही ट्रॅक्टर, रोटावेटर इत्यादी अवजार खरेदी करू शकता. पूर्वसंमती मिळाल्यापासून 30 दिवसांच्या आत तुम्हाला अवजार खरेदी करून त्याची कागदपत्रे अपलोड करणे बंधनकारक आहे.
अवजाराची खरेदी केल्यानंतर त्याची देयके सादर करताना कोणकोणती कागदपत्रे अपलोड करावी, आता ते बघूया. यंत्राचे इनव्हॉइस बिल, ज्यावर GST number असावा, ट्रॅक्टर असल्यास इंजिन नंबर, चेसिस नंबर इत्यादी माहिती असावी. डिलिव्हरी चलान, पैसे कॅशलेस पद्धतीने ट्रान्सफर केल्याबाबतची पावती म्हणजे RTGS ची पावती किंवा गुगल पे, फोन पे द्वारे पैसे ट्रान्सफर केल्यास त्याचा स्क्रीनशॉट. हमीपत्र, ज्यामध्ये अवजाराच्या वापराबद्दल काही अटी असतील, जसे की अवजार विक्री करणार नाही, त्याच घटकाकरिता पुन्हा अनुदान घेणार नाही इत्यादी. जर तुमची जमीन हे सामायिक असेल तर इतर खातेदारांची सहमती पत्र. ही कागदपत्रे सबमिट केल्यानंतर कृषी अधिकारी मोका तपासणी करतील, प्रत्यक्ष भेट देऊन अवजाराची तपासणी करतील, देयकाची मूळ प्रत तपासतील आणि जिओ टॅगिंगचे फोटो घेतील. तपासणी अहवाल पुढे दिल्यानंतर काही दिवसांमध्ये तुमच्या खात्यात DBT प्रणालीद्वारे अनुदान प्राप्त होईल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्हाला कोणत्या विषयाशी संबंधित व्हिडिओ बघायला आवडेल हे कळवा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ बघण्याकरिता कृषी मित्र महाराष्ट्र या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.